घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव Lakshmi enterprises. Flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, A C, cooler, T V, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण Shri Lakshmi enterprises, Flora furniture steel electronic mall, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. माढा मतदारसंघातील अ, जे उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीबाबत जे काही अ, सध्या मतदारसंघामध्ये जे उलटसुलट चर्चा चालू आहेत आणि मोहिते पाटलांचा जो विरोध झालेला आहे या संदर्भात अ, राजकीय परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी स आमदार संजय मामा शिंदे यांच्या फार्म हाऊसवर इथं आता बैठक सुरू झालेली आहे आणि या बैठकीसाठी अ, वेगवेगळे अ, पक्षाचे असतील किंवा सहकारी पक्षांचे, म्हणजे त्या त्यामध्ये शिवसेना अ, शिंदे गटाचे आमदार शहाजीबापू पाटील हे देखील इथं या बैठकीला उपस्थित झालेले आहेत आणि त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना किमान दोन लाखाच्या अ, मताधिक्यानं आम खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे पुन्हा एकदा या मतदारसंघातून निवडून येतील असा विश्वास व्यक्त केलेला आहे.
उपस्थित राहणार आहेत.
ही बैठक तातडीनं त्यांची झाली म्हणून आमची होती अशातला काय भाग नाही. ही बैठक बैठक चार दिवसापूर्वी ठरलेली होती. काल मोहिते पाटलांच्या बंगल्यावर ब बैठक झाली. ते इच्छुक होते उमेदवारीसाठी आणि उमेदवारी मिळाली नाही. त्यानंतर ते पक्षश्रेष्ठीकर अजून काय त्यांच्यासाठी वेगळी मागणी करू शकतात, त्यासाठी ते एकत्र बसले असतील.
आजच्या बैठकीला माढा लोकसभेतील किती आमदार उपस्थित राहतील?
आजच्या बैठकीला माढा लोकसभा मतदारसंघातील चार आमदार उपस्थित राहतील.
बापू, काल नाराजीचा सूर होता, माढा निंबाळकर पाडा अशा घोषणा पण देण्यात आल्या.
नाराजीचं कारण काय माहीत आहे? काय नाराजीचं कारण असू शकतं?
काय
नाराजी उमेदवारी एखादी जाहीर झाल्यानंतर इच्छुक गट असतो तो नाराज होतच असतो, पण हळूहळू ही नाराजी संपत असते आणि सर्वजण मिळून कामाला लागतात.
सिंचनाचे बरेच प्रश्न.
शरद पवार डाव साधतील का ह्याच्यामध्ये? ही जी नाराजी आहे, शरद पवारांना डाव साधायला संधी मिळते का?
पवार साहेब यात डाव साधतील न साधतील हे मला माहीत नाही, पण पवार साहेबांच्या नादाला ह्या सात तालुक्यात आता कोणच लागेल मला वाटत नाही.
वरिष्ठांना लक्ष घालावं लागेल का महायुतीचे?
सिंचनाचे बरेच प्रश्न या मतदारसंघातले निंबाळकरांनी मार्गी लावलेले आहेत, त्यामुळे साधारणतः किती मताधिक्याने निंबाळकरांचा विजय अपेक्षित आहे?
निंबाळकरांनी सिंचनाचे, रस्त्याचे आणि विजेचे तिन्ही प्रश्न चांगल्या पद्धतीनं हाताळलेले आहेत. त्यांच्यावर तरुण वर्ग हा आकर्षित आहे आणि त्यामुळं निंबाळकर यावेळी दोन लाखाच्या वरून निवडून येतील.
गिरीश महाजन आले होते काल, ते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.